नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. आपण पाहत आहोत या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ मुंबई बालचित्रकला स्पर्धा 2025-26 या ठिकाणी विद्यार्थ्यांचे आपल्याला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचे आहे आणि ऑनलाईन आपल्याला नोंदणी करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ऑनलाईन पेमेंटसुद्धा, त्याची जी फीज आहे ही फीजसुद्धा आपल्याला ऑनलाईन पेमेंट करायची आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या विद्यार्थ्यांचा फॉर्म रजिस्ट्रेशन कसं करू शकतो, त्याचप्रमाणे आपण शाळेचं रजिस्ट्रेशन कसं करणार आहे आणि त्याचं पासवर्ड आणि युजर ID आपण कसा मिळवणार आहोत ते आपण या सर्व व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया आपण हा व्हिडिओ. सर्वप्रथम आपल्याला शाळेचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर ही जी साईट आहे बालचित्रकला 2025 msbn.in, ही साईट आपल्याला डॅशबोर्डमध्ये ओपन करायची आहे. डॅशबोर्डमध्ये ओपन केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं डॅशबोर्ड आपल्यासमोर येईल. त्यामध्ये सर्वप्रथम लॉग इन आहे, ॲप्लिकेशन प्रोसेस आहे आणि खाली बघा स्कूल रजिस्ट्रेशन आहे. तर या स्कूल रजिस्ट्रेशनला आपण क्लिक करायचं. स्कूल रजिस्ट्रेशनला क्लिक केल्यावर आपल्यासमोर हे ऑप्शन येतील बघा, स्कूल UDISE number या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर शाळेचं नाव या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर स्कूल ॲड्रेस, शाळेचा पत्ता आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर स्कूल लोकेशन म्हणजे स्टेट, त्यानंतर डिस्ट्रिक्ट, त्यानंतर तालुका, त्यानंतर व्हिलेज, आपण कोणत्या व्हिलेजमध्ये राहता किंवा शहरामध्ये राहता त्याचं नाव आणि या ठिकाणी पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर खाली बघा हेडमास्टर डिटेल्स, मुख्याध्यापकाचं प्रिन्सिपलचं या ठिकाणी आपल्याला पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी 10 डिजिट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर ईमेलसुद्धा या ठिकाणी टाकायचा आहे. हे टाकल्यानंतर बघा या ठिकाणी या नंबरवरती मुख्याध्यापकांच्या नंबरवरती OTP येणार आहे. तो OTPसुद्धा आपल्याला नंतर टाकायचा आहे. OTP send केल्यानंतर त्यानंतर कोऑर्डिनेटर डिटेलमध्ये एका शिक्षकाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. कला शिक्षक असेल तर कला शिक्षकांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर is art teacher आहे की कोण आहे, आर्ट टीचर असेल तर आर्ट टीचर, नसेल तर नो म्हणायचं आहे. मोबाईल नंबर त्यांचा आणि ईमेल नंबर आणि तो फॉर्म आपल्याला हा सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर हा जो OTP मुख्याध्यापकांच्या ईमेलवरती जाईल, या ठिकाणी ईमेल जेव्हा आपण लिहिणार आहोत. तर आपल्याला या ठिकाणी सेंड OTP म्हणायचं आहे. तो ईमेल आपल्या मुख्याध्यापकांच्या ईमेलवरती जाईल आणि त्या ठिकाणी आपल्याला युजर ID आणि डिफॉल्ट पासवर्ड त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर जो डिफॉल्ट पासवर्ड आहे तो आपल्याला चेंज करून घ्यायचा आहे. हे झाल्यानंतर पुढे बघू आपण. आपण जेव्हा हे सर्व प्रोसिजर पूर्ण केली आणि आपल्याला युजर ID आणि पासवर्ड मिळाल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्यांचं ॲप्लिकेशन फॉर्म भरायचं आहे. तर त्यासाठी आपण काय करणार, या ठिकाणी लॉग इन वर जाणार आणि लॉग इनवरती असा डॅशबोर्ड आपल्या ठिकाणी येणार आहे. आता आम्ही रजिस्ट्रेशन केल्यामुळे त्यामुळे आपल्याला युजर ID आणि पासवर्ड या ठिकाणी मिळालेला आहे आणि तो पासवर्ड, डिफॉल्ट पासवर्ड आपण रिसेट करून घ्यायचा आहे, फॉरगेट करून घ्यायचा आहे आणि आपला पासवर्ड या ठिकाणी वापरायचा आहे. असा डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर आपल्याला साइन इन करायचं आहे. साइन इन केल्यानंतर पहा, या ठिकाणी अशा प्रकारचा डॅशबोर्ड येणार आहे. डाव्या बाजूला बघा, या ठिकाणी home, school information, view information, नंतर candidate information, candidate registration, candidate list या ठिकाणी मिळणार आहे, ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन आपण केलेलं आहे. त्यानंतर पेमेंट सेक्शन या ठिकाणी आहे. पेमेंट आपल्याला या ठिकाणाहून करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पेमेंट केलेलं आहे त्या विद्यार्थ्याची लिस्टसुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. जर आपण या ऑप्शनला क्लिक केलं तर आता टोटल कॅन्डिडेट बघा, मी 10 विद्यार्थ्याचे रजिस्ट्रेशन केल्यामुळे या ठिकाणी जर क्लिक केलं तर त्या विद्यार्थ्यांचे संपूर्ण नाव या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर कोणत्या ग्रुपमधले ते विद्यार्थी आहेत तर त्याचा ग्रुपसुद्धा या ठिकाणी येणार आहे. नंतर टोटल पेड म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं पेड केलेलं आहे आपण पेमेंट, फी पेड केलेली आहे, तर ती फी आपल्याला या ठिकाणी जी त्या विद्यार्थ्यांची लिस्ट या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर मेल आणि फिमेल याची यादीसुद्धा या ठिकाणी येणार आहे. तर आपण काय करणार आहोत बघा, एका विद्यार्थ्याचा फॉर्म मी तुम्हाला भरून दाखवणार आहे आणि पेमेंटसुद्धा कसं करायचं आहे हे सुद्धा आपल्यासमोर मी करून दाखवणार आहे. तर आपण काळजीपूर्वक हे बघा, अगदी सोपी प्रोसेस आहे. तर मला या विद्यार्थ्याचा फॉर्म भरायचा आहे. कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनवर मी क्लिक केलेला आहे. तो विद्यार्थी कोणत्या ग्रुपमध्ये आहे तो ग्रुप मी या ठिकाणी निवडणार आहे. तर यामध्ये पहा, group number 1, group number 2, group number 3 आणि ग्रुप नंबर 4. वयोगटानुसार आणि इयत्तेनुसार या ठिकाणी ग्रुप दिलेले आहेत. जे शासनाचं परिपत्रक आहे त्या परिपत्रकामध्ये कोणत्या ग्रुपमध्ये कोणते वर्ग येतात त्या ठिकाणी दिलेलं आहे, आपण ते पाहून घ्या. माझा जो विद्यार्थी आहे या ठिकाणी तिसऱ्या ग्रुपमध्ये येणार आहे, म्हणजे तो 7व्या वर्गात आहे, म्हणून या ठिकाणी मी 7वा वर्ग निवडला. त्यानंतर स्टुडंट फर्स्ट नेम, एक महत्त्वाची बाब आपल्याला लक्षात घ्यायची आहे. हे जे या ठिकाणी आपण हा जो फॉर्म भरणार आहे या विद्यार्थ्यांचा, हा जनरल रजिस्टरप्रमाणे आपल्याला या ठिकाणी भरायचा आहे. जर आपण तो फॉर्म त्यानुसार भरला नाही तर आपल्याला प्रॉब्लेम येणार आहे, म्हणजे तो फॉर्म सबमिट होत नाही. म्हणून मी काय करतो आहे, या विद्यार्थ्याचं नाव युडायसप्रमाणे या ठिकाणी मी भरणार आहे. पहा, त्या विद्यार्थ्याचं नाव या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर वडिलाचं नाव टाकायचं आहे. वडिलाचं नाव या ठिकाणी मी कॉपी करतो. नंतर पेरेंटमध्ये सुद्धा वडिलाचं नाव टाकून देतो आहे. आडनाव या ठिकाणी टाकतो आहे. खाली पण आडनाव मी कॉपी पेस्ट करतो आहे आणि आजोबाचं नाव सुद्धा या ठिकाणी मी टाकतो आहे. त्यानंतर पहा, विद्यार्थ्याची जन्मतारीख आपल्याला टाकायची आहे दाखल खारिज रजिस्टरप्रमाणे. या ठिकाणाहून आपल्याला ती दाखल खारिज नंबर निवडायची आहे. या ठिकाणी मी ही दाखल खारिज नंबर निवडलेला आहे. नंतर मोबाईल नंबर की जो आपण युडायसमध्ये त्या विद्यार्थ्यांचा दिलेला आहे तो मोबाईल नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर आईचं नावसुद्धा या ठिकाणी टाकायचं आहे आणि आईचं नाव टाकल्यानंतर आपल्याला हे स्टुडंट जेंडर निवडायचं आहे, मेल फिमेल. बघा, हा संपूर्ण फॉर्म आपण भरला आहे आणि फॉर्म भरल्यानंतर बघा या ठिकाणी एक चेकबॉक्स आहे, It is certified that the information of the student maintained above is correct as per the general register. म्हणजे जनरल रजिस्टरप्रमाणे आपण हे सर्व भरलेलं आहे, म्हणून या चेकबॉक्समध्ये क्लिक करायचं आहे, चेक करायचं आहे आणि सेव्ह कॅन्डिडेट या ठिकाणी आपल्याला म्हणायचं आहे. सेव्ह कॅन्डिडेट म्हटल्यानंतर पहा या ठिकाणी हा फॉर्म कॅन्डिडेट सेव्ह सक्सेसफुली झालेला आहे. आता या विद्यार्थ्याचा आपल्याला पेमेंट करायचं आहे. शासनाने ठरवून दिलेली फी 20 रुपये आहे, त्यामधून आपल्याला 15 रुपये पेड करायचे आहेत. तर डाव्या बाजूला बघा मेक पेमेंट म्हणून या ठिकाणी एक ऑप्शन आहे बघा. त्या अगोदर आपण काय करूया, कॅन्डिडेट लिस्टमध्ये जाऊ. बघा या ठिकाणी मी हे सर्व विद्यार्थ्यांचे पेड केलेले आहेत आणि हा जो आत्ता जो भरलेला विद्यार्थी आहे अनपेड आहे. तर मी या व्ह्यू वरती क्लिक करतो आहे. व्ह्यूवर क्लिक केल्यानंतर बघा या विद्यार्थ्याची सर्व माहिती या ठिकाणी आलेली आहे आणि खाली बघा डाव्या बाजूला मेक पेमेंट म्हणून एक ऑप्शन आलेला आहे. तर या मेक पेमेंटला मी क्लिक करतो आहे. पेमेंट करण्यासाठी आपल्या पुढे ऑप्शन येणार आहे, विजा आहे, त्याच्यानंतर हे सर्व ऑप्शन या ठिकाणी आहे, पे हे सर्व ऑप्शन आहे. खाली बघा सब टोटल आहे 20 रुपये आणि या ठिकाणी हे 5 रुपये आहेत कॅन्डिडेटचे, डेडिकेटचे पर कॅन्डिडेटचे 5 रुपये आणि टोटल असे 15 रुपये आपल्याला पेड करायचे आहेत. तर पे नाऊ या बटनवर क्लिक करू. पे नाऊ बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी credit card, debit card, UPI, net banking आपण कशाद्वारे पेमेंट करणार आहे हे या ठिकाणी निवडायचं आहे.
आता मी या ठिकाणी फोनपेने या ठिकाणी पे करतो आहे. तर या ठिकाणी हा QR code येतोय, तो QR code आपण स्कॅन करायचा आहे. स्कॅन केल्यानंतर प्रोसेस बाय टू पेड आपल्याला निवडून आपल्या मोबाईलवरती ते येणार. पासवर्ड टाकून आपण या ठिकाणी ओके करणार. ओके केल्यानंतर जेव्हा पेड होईल त्या ठिकाणी बघा हे पेड सक्सेसफुली झालेलं आहे. Your payment was successfully. अशाप्रमाणे आपल्याला त्या विद्यार्थ्याचे पेमेंट या ठिकाणी भरायची आहे. आपण जर बघितलं त्या कॅन्डिडेटचं तर या ठिकाणी आपण पुन्हा कॅन्डिडेट लिस्टवर येऊया. कॅन्डिडेट लिस्ट आल्यानंतर हा जो शेवटचा विद्यार्थी आहे या ठिकाणी हे पेड झालेले आहेत बघा. आणि याची प्रिंटसुद्धा आपण काढू शकतो. हे जे ॲप्लिकेशन फॉर्म आहे या ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंट आपण कशी काढू शकतो, तर या बटनवरती, या व्ह्यू बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा हे प्रिंट ऑप्शन या ठिकाणी आहे. प्रिंट ऑप्शनला आपण जेव्हा क्लिक करतो तेव्हा बघा या ठिकाणी कशा प्रकारचं ऑप्शन येते. अशा प्रकारचा फॉर्म तो येईल. ॲप्लिकेशन ID या ठिकाणी विद्यार्थ्याची मिळालेली आहे. मी यावरती राईट क्लिक करतो आहे आणि प्रिंट ऑप्शनवरती या ठिकाणी क्लिक करतो आहे. हा फॉर्म आलेला आहे. नंतर मी प्रिंटच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ती प्रिंट निघणार आहे किंवा आपल्याला PDF सुद्धा सेव्ह करता येणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला हा फॉर्म जो आहे बालचित्रकलेचा कशा प्रकारे शाळेचं रजिस्ट्रेशन आणि विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशन आपल्याला करायचं आहे नक्कीच समजलेलं असेल. हा व्हिडिओ आवडल्यास आपण शेअर करा. 2 तारखेपर्यंत आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे. तर धन्यवाद मित्रांनो.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.